नमस्कार मित्रांनो, आता स्टार प्रवाह वाहिनीने नुकतीच एक पोस्ट शेअर केलेली आहे. तर त्यामध्ये दाखवलं आहे की आता फक्त दहा दिवस बाकी आहेत, आता वेळ आहे निकालाची. तर मित्रांनो, आपल्याला जे स्टार प्रवाह वाहिनीवर गेले एक ते दोन वर्ष अर्जुन आश्रम केस लढत होता, तर त्या केसचा निकाल जवळ आलेला आहे आणि स्टार प्रवाह वाहिनीने धमाकेदार पोस्टर देखील शेअर केलेले आहेत. तर आता लवकर या केसचा निकाल लागणार आहे. तसेच आता याशिवाय या मालिकेत वकील असलेला अर्जुन याने देखील प्रेक्षकांना एक महत्त्वपूर्ण सूचना दिलेली आहे. तर स्टार प्रवाह वाहिनीने नुकताच अर्जुनचा एक व्हिडिओ शेअर केलेला आहे, तर ज्यामध्ये तो म्हणत आहे की साक्षी ही कोर्टात नेहमी खोट्यावर खोटं खोट्यावर खोटं बोलत आलेली आहे, पण आता मी तिला या पुराव्यामध्ये असं अडकवलं आहे की ती आता काहीच नाही करू शकणार ना महिपत. बघूया ती आज तिचं बोलणं बदलते की तेच ठेवतीये, तुम्हालाही कळेलच. बघायला विसरू नका ठरलं तर मगचा आजचा एपिसोड साडेआठ वाजता फक्त आपल्या स्टार प्रवाहावर. तर मित्रांनो, आता आजपासूनच नवनवीन खुलासे, संपूर्ण एपिसोड काहीतरी नवीन असणार आहे. तर तुम्हाला ठरलं तर मगची लेटेस्ट अपडेट्स हवी असेल तर लगेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. आणि तुम्हाला सायली अर्जुनची जोडी आवडते का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.